लाल किल्ला परिसरात चालत्या कारमध्ये स्फोट झाल्याचं यामध्ये पाहायला मिळतंय. झी चोवीस तासच्या हाती हे सीसीटीव्ही लागलेलं आहे. तर दिल्ली स्फोटाचा नवा व्हिडिओ समोर आलेला आहे, सीसीटीव्ही फुटेज समोर आलेला आहे. लाल किल्ला परिसरात चालत्या कारमध्ये हा स्फोट झालेला होता आणि या स्फोटाचं फुटेज हे समोर आलेलं आहे. ही दृश्य आपण पाहतोय, सीसीटीव्ही फुटेज समोर आलेलं आहे. तर हे दृश्य समोर येत आहे.
संदीप, इसे चालू कर एक बार कोने वाले को।
दिल्लीमधील या स्फोटाचा नवा व्हिडिओ समोर आलेला आहे. या स्फोटामध्ये नऊ जणांचा मृत्यू झालेला होता. I twenty कारमध्ये हा स्फोट झालेला होता आणि ही स्फोट कशा प्रकारे घडला ही हे सांगणार आहे हे दृश्य आता समोर आलेलं आहे.
संदीप, इसे चालू कर एक बार कोने वाले को।
तर या स्फोटानं दिल्ली हादरलेली होती. लाल किल्ला मेट्रो स्टेशन जवळ हा स्फोट झालेला होता. ही गाडी या ठिकाणी आली आणि ही गाडी या ठिकाणी येताच यामध्ये स्फोट स्फोट झाला आणि त्यानंतर सीसीटीव्ही देखील परिसरातले बंद पडले देखील बंद पडले होते आणि हे देखील या तिथे असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केलेलं आहे.
संदीप, इसे चालू कर एक बार कोने वाले को।
आपण पाहतोय किती रहदारी होती या ठिकाणी, मोठ्या संख्येने गाड्या होत्या. ही I twenty car त्या ठिकाणी येताच या गाडीमध्ये स्फोट झाला आणि स्फोट होताच परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे देखील बंद पडले.
संदीप, इसे चालू कर एक बार कोने वाले को।
आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी उर्वशी खोना आपल्यासोबत आहेत. उर्वशी, दिल्लीमधील स्फोटाचा एक नवा व्हिडिओ समोर आलेला आहे. I twenty कारमध्ये जो स्फोट झालेला होता ती कार कशा प्रकारे ती या परिसरामध्ये आली आणि स्फोट झाला या दृश्यांमधून दिसतंय.
नक्कीच जैशचा संशयित दहशतवादी उमर याच्या कारमध्ये झालेला स्फोटचा हा सीसीटीव्ही आता समोर आला आहे. झी चोवीस तासने हा एक्सक्लुझिव्हली जे आहे एक्सक्लुझिव्हली दाखवतोय हा सीसीटीव्ही कॅमेरा की कशा लाल किल्ला आणि चांदणी चौकच्या परिसरावर नजर ठेवणारे हे सीसीटीव्ही कॅमेराज आहेत. कंट्रोल रूम आहे हा आणि चार विंडोज आपल्याला बघायला मिळतंय आणि एकदम लाल रंगाचा फुगा तयार होताना म्हणजे स्फोटचा क्षण स्पष्ट दिसतो आहे असं समजून येत आहे आणि त्याची वेळ पण नेमकं सहा वाजून पन्नास मिनिटं ही आहे. हे तेच स्फोटची वेळ आहे जे झी चोवीस तास वारंवार पहिल्या दिवशीपासून सांगतो आहे.
हम्म
रेड फोर्ट चौकचा हा परिसर देखील या सीसीटीव्ही मध्ये एकदम स्पष्ट दिसून येतोय आणि याच कॅमेरामध्ये हा क्षण कॅप्चर झालाय, क्षण कैद कैद झाला आहे. कॅमेराच्या कॅमेरामध्ये स्फोट खूप क्लिअरली दिसून येत आहे आणि या सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्फोटची वेळ ही तशीच दिसती आहे जी एक्झॅक्टली रिपोर्ट केली गेली.
हो
या चार विंडोच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये तुम्ही हेही बघू शकणार की चांदणी चौक आणि लाल किल्ल्याजवळ जी गर्दी असते आणि गर्दीचं आणि गाड्यांचं येणं जाणं जे सुरू असतं तेही एकदम तिथे दिसून येत आहे आणि त्याच दरम्यान हा जोरदार स्फोट होताना दिसून येत आहे.
हम्म उर्वशी, याआधी केवळ पार्किंगमध्ये जेव्हा गा-, गाडी उभी होती त्या गाडीमध्ये नेमकं कोण बसलं होतं याचं सीसीटीव्ही फुटेज हाती लागलेलं होतं. आता हे नवं फुटेज, त्यामुळे आता तपास यंत्रणांना कुठेतरी मदत होणार आहे या शोध या प्रकरणाचा शोध घेण्यासाठी.
नक्कीच हे खूप मोठं एलिमेंट आहे तपासण्याच्या पॅरामीटर्समध्ये, कारण की आतापर्यंत हे सांगितलं जात होतं की काय कसं होणार आहे याची शंका सांगितली जात होती.
हम्म.
मात्र आता सीसीटीव्ही फुटेजने खूप मोठा पुरावा मिळाला आहे की एकाच वेळेस कशा प्रकाराने सहा वाजून पन्नास मिनिटांनी हा स्फोट घडला एक, आणि दुसरं कशा प्रकाराने घडलं त्याला अजून याला पण फॉरेन्सिक तपासणी या सीसीटीव्हीची जर केली तर अजून जास्त डिटेल्स कळून येणार हेही समजून येत आहे.
हम्म. उर्वशी, आतापर्यंत तपास यंत्रणांकडून खरं तर वेगानं संपूर्ण घटनेचा तपास केला जातोय. आतापर्यंत काय हाती लागलेलं आहे?
सध्या आपण बघितलं तर एक ऑन ग्राउंडची माहिती ही आहे की एन I ची टीम जी आहे ती घटना घटनास्थळ जो आहे तिथून बाहेर पळाली आहे.
हम्म.
त्यांनी सगळ्या ठिकाणी सर्च वगैरे काय आहे ते केलं आहे. दुसरे दोन तीन एलिमेंट्स यात खूप महत्वाचे आहे. एक म्हणजे एन I कडे सगळं काय सोपलं गेलं आहे.
हो.
दुसरे डॉक्टर शाहीन शाहीद आणि ज्या प्रकाराने तिचे कनेक्शन सगळ्या जैश ए मोहम्मद, फरीदाबादचा टेरर मॉड्यूल आणि जम्मू काश्मीर पर्यंत जे वेगळे वेगळे कनेक्शन निघालेत ते महत्वाचा रोल प्ले करणार आहे.
हम्म.
आणि तिसरं म्हणजे डॉक्टर उमर यांचं म्हणजे ह्यांचं मृत झालाय मृत्यू झाला आहे असं समजून येत आहे. मात्र त्याला कन्फर्मेशन ते डीएनए सॅम्पलिंगने होणार आणि म्हणूनच त्याच्या आईचे डीएनए सॅम्पल्स घेतले गेलेत आणि ते मॅच केलं जात जाणार.
हो.
या पूर्ण इन्व्हेस्टिगेशन मध्ये फॉरेन्सिकचं खूप महत्व रोल आहे आणि फॉरेन्सिक डिपार्टमेंट, फॉरेन्सिकच्या एक्सपर्ट्स आहेत ते काय काय आता वेगळ्या वेगळ्या टेक्निक्सने अजून माहिती काढून देतात यावरती लक्ष आहे.
हो. उर्वशी, याच स्फोटासंदर्भात एक महत्त्वाची माहिती काही वेळापूर्वी समोर आलेली होती, ती म्हणजे लाल किल्ल्यावर खरं तर हा स्फोट करायचा होता अशी रेकी आखली जात होती.
नक्कीच वेगळ्या वेगळ्या थिअरीज येत आहेत. एक म्हणजे पॅनिक अटॅकची थिअरी आली, दुसरी नंतर आता जे समजून येत आहे की सीपीचं हा जो कनॉट प्लेस आहे याची पण रेकी केलेली या दहशतवाद्याने आणि डॉक्टर उमरने, आणि आता लाल किल्ला इथेच त्याचा स्फोट करण्याची पण माहिती येते.
हो. हम्म.
नेमकं आता ऑफिशियली काय बाहेर येते त्यावरती लक्ष असेल, कारण की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी खूप स्ट्रिक्टली सांगितलं आहे की सगळ्या दोषींना लवकरात लवकर पकडून त्यांना मोठी अशी शिक्षा द्यावी हे खूप गरजेचं आहे.
हम्म.
आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रिटेरिएट केलंय, म्हणजेच दुसऱ्यांदा सांगितलं आहे की ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर पण जर कोणताही ऍक्ट असेल तर तो ऍक्ट ऑफ टेरर मानलं जाणार असं भारत समजणार आहे.
हो.
म्हणून आता जशी जशी ही तपासणी पुढे जातीये, भारत एक काय कॉल घेतोय त्यावरती पण लक्ष असेल.
हो. हो. नक्कीच उर्वशी, तर हे सीसीटीव्ही फुटेज म्हणजे चौकशीसाठी एक मोठा पुरावा ठरणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.